लोखंड रॅका. त्याच्यानंतर सलून पार्लरसाठी कुणाला लागत असेल, पूर्ण सेटअप आहे लोखंडामध्ये. लाईट वगैरे, वायरिंग गिअरिंग फिटिंग आहे, सगळं रेडी आहे. चाब्या वगैरे सगळे. पार्लर वगैरेसाठी कुणाला लागत असेल, जबरदस्त कंडिशन. त्याच्यानंतर रॅका काउंटर, रॅका काउंटरचा भरपूर असा स्टॉक आहे. दिवाळीसाठी बंपर ऑफर चालू आहे. कपाटाची ऑफर चालू आहे. TV, कपाटाचा माल भरपूर आहे. एल सोफा सेट, एल सोफा सेटमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. हे मंदिर आहेत, मंदिर, कपाट.
घरी आहेत ना, काम चालू आहे. हा.
सोंगणं चालू आहे सोयाबीन. 100 रुपयात पूर्ण सेटअप. मंदिर विंदिर आलेले आहे. त्यानंतर गाडी, हेडफोन, बंपर ऑफर चालू आहे. भरपूर असा मार्केटमध्ये माल आहे. सोफा सेट, सोफा सेटचा भरपूर असा स्टॉक आहे. मागे ऑफिस कपाट ते, त्याच्यानंतर ते रॅका, टी टेबल, कपाट. फोर व्हीलर थारमध्ये अवेलेबल आहे. पटापट या, मोठी थार अवेलेबल आहे. स्केटिंग बोर्ड अवेलेबल आहे जबरदस्त कंडिशनमध्ये, VIP. हो, कपडे, कपडे. टीव्याचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. टीव्याचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे दिवाळी दसऱ्यासाठी. हॉट गन मशीन आलेली आहे. टेबल लॅम्प आलेला आहे. वेट मशीन आलेली आहे. भरपूर स्टॉक अवेलेबल आहे वेटमध्ये. जिमची मशीन आलेली आहे. व्हायरल प्रोडक्ट, कम्प्युटरचा सेटअप अवेलेबल आहे. त्याच्यानंतर लॅपटॉप, डेस्कटॉप, चिपकवायच्या शीट. लॅपटॉप 5000पासून अवेलेबल आहे बिना बॅटरी बॅकअपमध्ये. बॅटरी बॅकअपमध्ये 7000, 8000, 12,000. बिलिंग मशीन लागत असेल कुणाला तर बिलिंग मशीन अवेलेबल आहे. 1 ग्राम गोल्डमध्ये भरपूर. दिवाळीसाठी गोल्ड खरेदी करा, लवकर या, लवकर न्या. दिवाळीसाठी नवीन दुकान बंद झालेलं आहे, त्याच्यामधला माल अवेलेबल आहे. 650ची पॅन्ट 300त एक, 500त दोन. 1200ची पॅन्ट 300त एक, 500त दोन. बंपर ऑफर. त्याच्यानंतर शर्ट 200त एक, 500त तीन. 200त एक, 500त तीन लावा ताकद. मिक्सर अवेलेबल आहे, कूलर अवेलेबल, मंदिर, कपाट, सोफा सेट, बंपर ऑफर. चप्पल 150 रुपये, कोणतीही घ्या. पाण्याच्या टाकीचा.